दर्शनाला वेळ आता झाला, देवदर्शनाला वेळ आता झाला. सोडा सोडा आळसाला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला. देवदर्शनाचा वेळ आता झाला, देवदर्शनाचा वेळ आता झाला. सोडा सोडा आळसाला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला. देव नाही कोण्या एकट्या संताचा, संत नाही कोण्या एकट्या भक्ताचा. देव नाही कोण्या एकट्या संताचा, संत नाही कोण्या एकट्या भक्ताचा. देव कोणाचाही संत ठाई ठाई, देव कोणाचाही संत ठाई ठाई. सोडा ना मतभेदाला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला. देवदर्शनाचा वेळ आता झाला, देवदर्शनाचा वेळ आता झाला. सोडा सोडा आळसाला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला. रोज नियमाने प्रार्थनेला जाऊ, बाळ गोपाळाला हाच धडा देऊ. रोज नियमाने प्रार्थनेला जाऊ, बाळ गोपाळाला हाच धडा देऊ. गुरुपुरी चित्त संसारा अलिप्त, गुरुचरणी चित्त संसारा अलिप्त. होऊया अर्पण देवाला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला. देवदर्शनाला आता वेळ झाला, देवदर्शनाचा आता वेळ झाला. सोडा सोडा आळसाला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला.
बसा दत्ताच्या प्रार्थनेला. वेडाकारे झाला भक्तिविना आंधळा, वेडाकारे झाला भक्तिविना आंधळा. पूजेत येऊनी दत्त मी पाहिला, पूजेत येऊनी दत्त मी पाहिला. वेडाकारे झाला भक्तिविना आंधळा, पूजेत येऊ दत्त मी पाहिला. करू सारे सेवा नका करू हेवा, करू सारे सेवा नका करू हेवा. सोडा ना या मतभेदाला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला. देवदर्शनाचा वेळ आता झाला, देवदर्शनाचा वेळ आता झाला. सोडा सोडा आळसाला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला. ही दाशी म्हणते गुरुकृपा झाली, ह्या दाशीवर गुरुकृपा झाली. दत्ताची मूर्ती डोळ्याने पाहली, दत्ताची मूर्ती डोळ्याने पाहली. या दाशीवर गुरुकृपा झाली, दत्ताची मूर्ती डोळ्याने पाहली, दत्ताची मूर्ती डोळ्याने पाहली. यारे सारे जन करू नामस्मरण, यारे सारे जन करू नामस्मरण. आनंद झाला मनाला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला. देवदर्शनाला वेळ आता झाला, देवदर्शनाला वेळ आता झाला. सोडा सोडा आळसाला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला, बसा दत्ताच्या प्रार्थनेला. दत्त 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 प्रभु भगवान की जय.